शाडू माती आणि पी ओ पी ह्या दोन्हीही मूर्त्यांचे आपण कॉम्बिनेशन एकाच ठिकाणी आपण आता ठेवलेलं
ही पण मूर्ती खूप सुंदर वाटते आणि प्रत्येक मूर्तीचं जे वर्क केलेलं आहे ना ते बघा आपण बघू शकतो वेगळं वेगळं केलेलं आहे.
आहे. ट्रेंडिंगमध्ये चाललेली मूर्ती आहे.
हां,
किती छान वाटतेय.
ते मातीमध्ये असू दे नाही तर पी ओ पीमध्ये असू दे, भरपूर सारे ऑप्शन आहेत.
हां,
आपण जास्तीत जास्त माहिती दिलेली आहे.
फरक काहीच नाही जाणवला.
कुठलेही पाच गणपती सांग मला जे तुला आवडले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील वरळी येथे असलेल्या बी डी डी चाळ चोवीस आणि पंचवीसच्या इकडे. काही दिवसापूर्वी आपण व्हिडिओ केली होती श्री स्वप्नील आर्ट स्टुडिओची, ज्या ठिकाणी आपण गणपती Bappa च्या मूर्त्या पाहिल्या होत्या, त्या शाडू मातीच्या होत्या. आता आपण पुन्हा एकदा त्या ठिकाणी आलो त्यांच्या पी ओ पीच्या गणेश मूर्ती दाखवण्यासाठी. पण इथे आल्यावर असं समजले की बी डी डीच्या क रिकन्स्ट्रक्शनमुळे इकडली जी बिल्डिंग आहे चोवीस आणि पंचवीस ती पाडण्याचं काम सुरू झालं आणि त्याच्यामुळे त्यांचा स्टुडिओ या ठिकाणाहून हलवला. तर इथे मला समजले की त्यांचा स्टुडिओ इथून आता गेला आहे तो वरळीच्या म्हणजे पोलीस कॅम्पमध्ये. आता आपण इथून जाणार आहोत पोलीस कॅम्पमध्ये. या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करीन की गणपतीच्या मूर्त्या कशा प्रकारे आहेत यावर्षी, त्याची किंमत कशी काय आहे आणि इतर सर्व गोष्टी. तर चला कोणती वाट न पाहता गणपती Bappa चं नाव घेत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही बघा, ही आहे ती पोलीस कॅम्पची गल्ली आहे. या गल्लीमध्ये आपण जाणार आहोत. या रस्त्याचा मार्ग आहे सर पोचखानवाला मार्ग आणि इथे येण्यासाठी आपण या मार्गाने आलो. इथून समोर बरोबर गेल्यावरती पोद्दार हॉस्पिटल आहे. पोद्दार हॉस्पिटलच्या समोर आल्यावरती जो मार्ग वरळी सीफेसला जातो तिकडे आपल्याला पोलीस कॅम्पच्या आतमध्ये जायचं आहे. इथून तुम्ही आलात तर वरळी नाक्यावरनं इथे येऊ शकतात. चला आपण जाऊया आत. तर हे बघा, आपण आता फायनली इथे पोलीस कॅम्पमध्ये पोहोचलेलो आहे. इथे आल्यावरती ही आहे ए ब्लॉक आणि ही बाजूला आहे ती बी ब्लॉक. या दोघांच्या मध्ये हे श्रीकृष्णाचं मंदिर आहे आणि इथेच आता आपण आतमध्ये जात आहोत. तर चला ganpati bappa Morya. आता आपण पोहोचलो आहोत श्री स्वप्नील आर्ट स्टुडिओ येथे, बघूया. तर हे बघा, आपण आता आतमध्ये आलो आहोत श्री स्वप्नील आर्टच्या इकडे. नमस्कार दादा,
नमस्कार नमस्कार, या.
वरळी बिल्डीमधून या ठिकाणी आलेलो आहे.
हां,
म्हणजे कसं गेल्या वेळेला आपण शाडूमातीच्या मूर्त्या ज्या सर्व लोकांपर्यंत आपण पोहोचवल्या होत्या, ज्या आपण बी डी डीमध्ये होतो आणि तिकडे आता मी पी ओ पीची मूर्ती दाखवण्यासाठी पोहोचलो तेव्हा मला समजलं की तुम्ही या ठिकाणी आला आहात.
बरोबर आहे. वेगळी चाळीमध्ये ठेवलं. हो.
तर कसं काय हे सर्व?
दादा, काय झालं, पण सर्वात पहिलं मी आता सगळ्या प्रेक्षकांची माफी मागतो, कारण आपला लास्टचा व्हिडिओ जो केला होता आपण, तो आपण बी डी डी चाळीमध्ये केला होता आणि बी डी डी चाळीमध्ये आपण सगळ्यांना आव्हान केलं होतं की तुम्ही त्या ठिकाणी शाडूच्या माती मूर्तीत बघण्यासाठी या.
हां
पण तिथे थोडंसं जरा कंस्ट्रक्शनचं काम चालू झाल्या कारणाने आपल्याला तिकडनं थोडंसं हलावं लागलं.
हां
अचानकमध्ये आम्हाला तिकडनं कळवलं की तुम्हाला इकडनं हा जी जागा आहे ही जागा तुम्हाला सोडावी लागेल. म्हणून मग आपण Worli police camp A block, Tukaram Omble चौकाच्या बाजूलाच ए आणि बो बी ब्लॉक आहे, त्या तिथून आतमध्ये श्रीकृष्णाच्या मंदिराच्या बाजूने आतमध्ये रस्ता आहे. तिथे आपण आता सध्या दोन्ही म्हणजे शाडू माती आणि पी ओ पी ह्या दोन्हीही मूर्त्यांचे आपण कॉम्बिनेशन एकाच ठिकाणी आपण आता ठेवलेलं आहे.
ओके. म्हणजे ॲक्च्युली तेव्हा कसं होतं, तुमची प्लॅन असा होता की शाडूमातीचं एक ठिकाणी बनवायचं आणि पी ओ पीचं.
हो, आणि पी ओ पीच्या
पण हे ॲक्च्युली लोकांच्या दृष्टीने खरंच चांगलं झालं की दोन्ही पण व्हरायटी त्यांना एकाच ठिकाणी बघायला मिळणार आहे.
एकाच ठिकाणी बघायला भेटतील.
मग इथे कसं काय तुम्ही आता डिवाइड केलं आहे सर्व?
दादा आता डिवाइड करताना आता आपण कसं केलं, हे बघा, इकडून आपण सगळ्या ह्या शाडू मातीच्या मूर्त्या आहेत ज्या आपण लास्ट टाईमला लावल्या होत्या, त्याच्यामध्ये आपण अजून थोड्याशा व्हरायटीज आणून लावलेल्या आहेत अजून परत.
ओके. अच्छा
अशा ह्या सगळ्या शाडू माती आणि एक साईड पूर्ण आपण पी ओ पीची लावून ठेवलेली आहे.
अच्छा, म्हणजे आतली एक बाजूला ती पूर्ण पी ओ पीची आहे आणि बाकीची सर्व आहे ती मातीची आहे.
पी ओ पीची आहे हां, आणि ही ते सगळे शाडू माती. दादा नमस्कार. हे बघा, आता ह्या आपण लास्ट इयरला आपण लास्ट वेळेला आपण ज्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ना, त्या व्हिडिओमध्ये आपण ड्रिपरीवाली मूर्त्या दाखवल्या होत्या.
हां
ह्या वेळेला आपण थोडंसं जरा कलरिंगमधल्या पण मूर्त्या आणलेल्या आहेत, ज्या नॉर्मल मूर्त्या असतात त्यांचा कॉन्सेप्ट आपण जरा थोडासा जरा वाढवलेला आहे.
हां, म्हणजे या अशा या या ठिकाणच्या आपण ज्या मूर्त्या बघतोय त्या मातीच्या मूर्त्या आहेत.
त्या सगळ्या मातीच्या मूर्त्या आहेत आणि विदाऊट ड्रिपरीवाल्या
हां, विदाऊट ड्रेपरी वर्क आहे ते. हां, म्हणजे आपण बघू शकतो फक्त नॉर्मल असं कलरिंग काम केलेली मूर्ती.
कलरिंग काम केलेलं आहे त्यांच्यावर.
हां, खूप सुंदर रूप वाटते आणि ॲक्च्युली त्या स्किन टोनमुळे ना तो अजून खूप सुंदर वाटतो. आणि हे बघा इथे गजमुख मूर्ती आहे. एक अजून एक चांगलं झालं की गेल्या वेळेला आपण जे लोकांपर्यंत पोहोचवलं होतं ना, त्या बाहेरच्या साईडला आपण प्लास्टिक लावलेलं.
बरोबर होतं.
तुमची मे बी इथे अजून तयारी झालेली नाही आहे.
हां, अजून तयारी नाही झालेली आहे, थोडंसं सेटअप करायचं काम चालू आहे.
हां, पण त्याच्यामुळे ॲक्च्युली ते मूर्तीचे जे बारीक जे काम आहे ना ते बघायला मिळालं ॲक्च्युली.
अगदी बरोबर.
हां, तरी बघा इथे गजमुखची मूर्ती आणि गजमुख तुमच्याकडे यावर्षी पाच पॅटर्न आहेत ना?
पाच पॅटर्न आहेत बरोबर. हे बघा, हा इथे एक आहे, हे दोन बाजूबाजूला बसवले
अच्छा, हां, आणि कोपऱ्यामध्ये तिकडे एक व्हाईट आहे तिकडे.
पूर्ण. हां,
हां, इकडे आपण बघूया जात जात. हे बघा इथे सगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत, मातीच्या मूर्ती आहेत या, एकदम नॉर्मल वर्कवाल्या आहेत. म्हणजे मातीमध्ये आपण नॉर्मल मूर्ती आपण बघू शकतो इकडे आणि ड्रेपरी केलेल्या पण, म्हणजे फेटे वगैरे सगळे कपडे सगळे घातलेले वगैरे.
आणि ड्रिपरीमध्ये पण आहे. हो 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 हो
ओके, हे बघा इकडे हा एक मूर्ती आहे, इकडे हे व्हाईटमध्ये हे मुख आहे यांचं आणि ही मूर्ती ॲक्च्युली खूप मस्त वाटते, छान.
हां
आणि ह्या पण मातीच्या आहेत ना इकडे?
हां, ह्या आता मातीच्या आपल्या ड्रिपरी केलेल्या आहेत, सजवलेल्या आहेत.
हां, हे बघा सम समोरासमोर उदाहरण तुम्हाला एक दाखवतो. हा बघा, हा गणपती आहे तो विदाऊट ड्रेपरी केलेला आहे, म्हणजे फक्त रंगकाममध्ये, आणि सेम मातीमध्ये आपण बघितली तर अशा पद्धतीची मूर्ती असते. म्हणजे असं सर्व वेअर केल्याने किती लुक डायरेक्ट चेंज झालेला आहे तो, आणि एकदम हां सर्व मस्त वाटतंय.
फेटा धोतर वगैरे सगळं घालून ठेवलेलं आहे.
बघा ही पण मूर्ती खूप सुंदर वाटते. आणि पी ओ पीची त्या साईडला आहेत ना?
हां, पी ओ पीची ह्या साईडला आहे.
अच्छा, हे बघा या साईडला इथे पी ओ पीच्या मूर्ती आहेत. वा, ही ॲक्च्युली गे गेल्या वर्षीपर्यंत स्वप्नील आर्ट्सची ओळख म्हणजे ही होती.
पी ओ पीची ओळख बरोबर.
हां, म्हणजे कसं आहे की या मूर्ती प्रत्येक आणि प्रत्येक मूर्तीचं जे वर्क केलेलं आहे ना ते बघा तो आपण बघू शकतो वेगळं वेगळं केलेलं आहे. इथे बघा एकदम असं सिम्पल पोजमध्ये बसलेला गणपती आहे, पी ओ पीची मूर्ती आहे ही, आणि मस्त वाटते, वेगळ्या वेगळ्या पोजमध्ये आहेत. आणि हे अशा प्रकारच्या मूर्ती मूर्ती आहेत ना ते म्हणजे मोठ्या मूर्तींची अशी प्रतिकृती टाईप अशा आहेत आणि मस्त वाटतात. आणि ही पोज पण खूप सुंदर वाटते. तरी आपण आता बघायला गेलं तर तुमच्याकडे इथे आत्ता शाडू माती आणि शाडू मातीमध्ये आणि पी ओ पीमध्ये तर दोघांमध्ये कितीतरी पॅटर्न इथे अवेलेबल असेल?
आता शाडू मातीमध्ये तर कमीत कमी एक पन्नास एक पकडा.
अच्छा,
हां, आणि पी ओ पीमध्ये भरपूर आहेत.
हां, मग आता त्यांचं बुकिंगचं कसं काय, तरी कधीपर्यंत लोकं बुक करू शकतात?
बुकिंग आपल्याकडे कंटिन्यू चालू आहे आता, जोपर्यंत बुकिंग म्हणजे जोपर्यंत माझ्याकडे मूर्त्यांचा स्टॉक आहे, कारण ह्या वेळेला पी ओ पी बंदी होती, त्याच्यामुळे पी ओ पीचा जेवढा स्टॉक होता तेवढा स्टॉक आतापर्यंत आपण उतरवलेला आहे.
ओके, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कसं गेल्या व्हिडिओच्या वेळेला लोकांच्या कमेंट पण होत्या की प्राईसबद्दल, तरी एक फुटाची जर पी ओ पीमध्ये सिम्पल मूर्ती घ्यायला गेले तरी अप्रॉक्स रेंज काय असू शकते?
हो, बरोबर. एक फुटाची जर आपण सिम्पलमध्ये मूर्ती घ्यायला गेलो तर ती दोन ते अडीच हजारापर्यंत येऊ शकते.
अच्छा, एक फुटाची पी ओ पीमध्ये. आणि मग तिच्यावरती जर जसं जसं काम वाढत जाईल तसे त्याची
पी ओ पीमध्ये एक फुटाच्या मूर्तीच्या वरती काम जास्त करता येत नाही नॉर्मली.
ओके.
जसं जर मूर्तीचं तर कसं एकदम छोटी मूर्ती असते, तिचे हात वगैरे सगळे चिकटलेले असतात ना, त्याच्यामुळे त्याच्यावरती जास्त वर्क करता येत नाही. म्हणजे जास्त वर्क करायला गेलं तर आपल्या दीड फुटापासूनच पुढे करतो.
अच्छा, मग तरी हां, मग जर दीड फुटाची जर नॉर्मल मूर्ती घ्यायची झाली तर पी ओ पीमध्ये काय रेंज असू शकते?
दीड फुटाची जर आपण मग साडेपाच साडेसहा ह्या रेंजमध्ये
अच्छा, मग त्याच्यावरती जसं जसं वर्क होत राहणार.
वर्क असेल तसं, जसं मूर्ती आपण सजवू किंवा मूर्तीला जसं काय आपण प्रिपेअर करू त्याच्यावरती असतं.
हां हां बरोबर. आणि दादा मग मातींच्या मूर्तीचं कसं काय असेल मग?
मातीच्या मूर्तींमध्ये कसं आहे दादा, आता आपल्याकडे बघा मातीची मूर्ती ही आपली हँडमेड मूर्ती असते आणि म्हणजे त्याचा साचा नसतो, ती हाताने बनवावी लागते.
हां
आणि पी ओ पीची वरती म्हणजे कसं असतं की त्याचा साचा असतो, त्याच्यामुळे ते दिवसाला कमीत कमी आपण तीस काढू शकतो आणि मातीच्या मूर्ती दिवसा दिवसाला फक्त दोन ते तीनच निघतात.
हां हां.
त्याच्यामुळे मातीच्या मूर्त्या थोडंसं जरा हाय लेवलने चालतं.
आता आपण आतल्या सेक्शनला चाललो आहे, त्या आतमध्ये पण आपल्याला पी ओ पी आणि माती दोन्ही पण बघायला मिळेल ना?
हो बरोबर, भेटेल ना, या ना, मी तुम्हाला सांगतो
ठीक आहे, हां ठीक आहे, चला.
दादा या. हे बघा, तुम्ही ही साईड जर बघणार ना तर ही साईड पूर्ण आपली शाडू मातीमधले आणि हा पूर्ण भाग येतो, ह्या भागामध्ये पूर्ण आपण पी ओ पी ठेवलेले आहेत.
ओके. अच्छा, आणि मग पी ओ पीची जर कोणी इकडे घेण्यासाठी आलं तर पी ओ पीमध्ये त्यांना किती फुटापासून किती फुटापर्यंत मिळू शकते मूर्ती?
पी ओ पीमध्ये आपल्याकडे सध्या एक फूट, दीड फूट, दोन फूट आणि अडीच फूट ह्या रेंजमध्ये. तुम्ही इकडे वरती बघणार तर तुम्ही मगाशी मला विचारलं एक फुटाची सजवलेल्या मूर्त्या, हे बघा एकदम टॉपला आहेत ह्या एक फुटाच्या सजवलेल्या, म्हणजे कसं वर्क थोडंसं जरा हार्ड करता येतं, त्यामुळे आपण प्रयत्न केलेला आहे एक फुटाच्या मूर्त्यांनाही सजवण्याचा.
हां हां, नाही पण सुंदर केलं आहे, खरंच सुंदर केलं आहे, मस्त.
हां,
हां, कारण की कसं ते सगळे जे बॉडी पार्ट असतात ते सगळे जवळजवळ असतात, त्याच्यामुळे सजवण्यावरती तेवढा निर्बंध येतो.
जवळजवळ असतात, त्याच्यामुळे ते जरा प्रॉब्लेम क्रिएट होतो आणि भरपूर टाईम वेळ भरपूर जातो त्यांना.
हां, तरी बघा इथे आपण आता आलो आहोत सर्व पी ओ पीच्या मूर्त्या बघण्यासाठी. या साईडला आहेत त्या मातीच्या मूर्त्या, या आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिल्याच होत्या. खूप सुंदर पद्धतीच्या मूर्त्या आहेत आणि मगाशी बोललो होते की ह्याच्यामध्ये सर्व वर्क केलेल्यामध्ये फेटा असू दे, धोतर असू दे, खूप सुंदर सुंदर वाटत आहेत. आणि या साईडला आता आपण बघणार आहोत ते पी ओ पीच्या मूर्त्या.
ह्या इथून पी ओ पीच्या चालू होतात.
हां, हे बघा पी ओ पीच्या अशा पद्धतीने गणपती सर्व सजवलेले आहेत. म्हणजे फेटा वगैरे घालण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी.
हे दरवर्षीप्रमाणे आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती तयार केलेली आहे.
हां, छत्रपती शिवाजी महाराज, मस्त वाटते. वेगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये आपण इथे गणपती बघतोय आणि प्रत्येक गणपतीला सजवण्याची पद्धत वेगळी वेगळी आहे. हे बघा इथेच बघा, इथे हा अशा पद्धतीचा फेटा आहे, इथे अशा पद्धतीचा आहे आणि इथे हा जय मल्हारची गणपतीची मूर्ती आहे. खूप सुंदर वाटते, मस्त.
हे कस्टमाइज केलेले आहे. हे आपले एक पुण्याचे कस्टमर आहेत, त्यांनी आपल्याला कस्टमाइज करायला सांगितले होते, त्या हिशोबाने आपण कस्टमाइज करून ठेवलेली आहे.
ओके. अच्छा, म्हणजे त्यां त्यांनी रिक्वायरमेंट सांगितले की आम्हाला अशा पद्धतीची हवी आहे वगैरे.
त्यांनी रिक्वायरमेंट सांगितली होती, त्या रिक्वायरमेंटमध्ये आपण बनवून दिलेली आहे.
ओके. हा गणपती उभा आहे का वरती?
फक्त जर कस्ट हो अगदी बरोबर, उभा गणपती. हां
अच्छा, हां, मस्त वाटतंय. आणि हा बघा, हा पण खूप छान वाटतंय. ॲक्च्युली दोन दोन तीन वर्षापूर्वी या गणपतीचा खूप ट्रेंड आला होता, म्हणजे चंद्रावरती मूर्ती होती आणि हां, आणि प्रत्येकाकडे ॲक्च्युली वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये तो सजवलेला होता.
हो, भरपूर ट्रेंड होता आणि त्या हां चंद्रावरती वेगवेगळ्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न होता. हो हो,
मस्त.
आणि मग इथे जर कोणी आता आलं पोलीस कॅम्पमध्ये तर पोलीस कॅम्पमधल्या या वर्कशॉपचं टायमिंग काय आहे मग?
आपला नेहमीप्रमाणे सकाळी अकरा वाजल्यापासून ते संध्याकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत चालू असतो.
ओके. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिलिव्हरीचं कसं काय असू असू शकते?
पी ओ पीमध्ये आपण डिलिव्हरी करण्याचा प्रयत्न करत आहोत, ते पण फक्त आणि फक्त आपल्या महाराष्ट्रापुरताच, महाराष्ट्राच्या बाहेर नाही करणार.
ओके. आणि शाडू मातीचा काही ऑप्शनच नाही.
शाडू मातीमध्ये नाहीच.
हां, कारण कसं तेवढं जपून नेणं तेवढं कठीण काम आहे.
हो, शाडू मातीमध्ये खूप रिस्क होते. शाडू मातीमध्ये मी लास्ट टाईम तुम्हाला सांगितलं, नाजूक मूर्ती असल्याकारणाने आपण त्याच्यामध्ये डिलिव्हरी हा ऑप्शनच ठेवलेला नाही.
हां, आणि मग कसं आपण रिस्कवरती पाठवणार आणि नेमकं उत्सवाच्या काळाला प्रॉब्लेम होऊन जातो तो.
हां, उत्सवाच्या काळामध्ये आणि कसं मातीची मूर्ती आहे, ती मातीची मूर्ती घरापर्यंत व्यवस्थित पोहोचणं आणि त्यांचा Bappa त्यांना भेटणं ही सर्वात मोठं आपल्यासाठी स्किल असतं.
हां, आता तू अशी बोलता बोलता पाठी नजर माझी गेली त्या गणपतीवरती. खूप वेगळ्या पद्धतीचा गणपती आहे तो. मस्त.
हां दादा, ही बघ, आपल्या ह्या वेळीचं हे जरा जरा ट्रेंडिंगमध्ये चाललेली मूर्ती आहे.
हां,
माझ्याकडे आत्तापर्यंतच ह्या मूर्तींना पंधरा मूर्त्या बुक झालेल्या आहेत आत्तापर्यंतच.
सेम मूर्ती.
सेम मूर्ती ॲज it is.
Okay, हे बघा श्रीकृष्णाचं रूप आहे ॲक्च्युली आणि गणपती ज्या पद्धतीने सजवलं आहे ना, खूप सुंदर वाटतंय. म्हणजे इस्कॉनमध्ये जी श्रीकृष्णाची मूर्ती असते ना, हां, तशा पद्धतीमध्ये बनवलेली आहे.
हां, अगदी बरोबर, अगदी बरोबर, त्या हिशोबाने केलं होतं. पण आता मलाही त्या गोष्टीचं भरपूर लिमिटेड आहे, कारण पंधरा मूर्ती ऑलरेडी बुक झाल्यात आणि माझ्याकडे भरपूर लिमिटेडमध्ये मूर्ती असल्याकारणाने मी आता ही लवकरात लवकर मूर्ती बंद करून टाकणार आहे.
आणि हां, ते पण बरोबर आहे, कारण कसं से सेम मूर्तीचा लोड घेणं पण शेवटी हे आहे ना.
भरपूर प्रॉब्लेम क्रिएट होतात.
आणि बघा ही पण मूर्ती खूप, ही पण पी ओ पीचीच आहे ना?
Yes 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 P O पीमध्येच आहे.
मस्त वाटते ही. बघा ज्या पद्धतीने सजवली आहे ना हा गणपती, मस्त वाटतं, एकदम सिम्पल रूप. म्हणजे पी ओ पी पण आणि शाडू माती पण दोन्ही पद्धतीच्या या ठिकाणी मूर्त्या खूप सुंदर सुंदर मिळत आहेत.
हां,
आणि हे बघा आपल्या भारताच्या ड्रेसिंगनी गणपती हा सजवलेला आहे या ठिकाणी. मस्त, भारी भारी येते. हा बघा, हा पण मस्त आहे. अच्छा, हे बघा इथे जय मल्हार पुन्हा एकदा आला.
हे दुसऱ्या रूपामध्ये बनवलं आहे आपण. ते कसं थोडासा वेगळं रूप होतं, ह्यांना पूर्ण आपण कपडे वगैरे घालून, वस्त्र घालून एकदम वेगळ्या रूपामध्ये बनवण्याचा प्रयत्न केला.
हां हां, आणि ॲक्च्युली दोन्ही पण छान आहेत. म्हणजे जर जय मल्हारमध्ये जर गणपती कोणाला घ्यायचं झालं ना, तर अशी ड्रेसिंग पाहता नक्कीच कन्फ्युजन होईल या ठिकाणी. आणि इथे बघू शकतो आपण गेल्या वर्षीच्या चिंचपोकळीचा चिंतामणीची मूर्ती आहे या ठिकाणी. भरपूर गणपती आहेत या ठिकाणी.
ही बघ राहुल, किती छान वाटतेय.
हां, मस्त वाटत. आणि अशा पद्धतीचे या ठिकाणी आहेत ना.
हो हो, हे बघा, हे खालतीवरती हे आठ इंचापर्यंत येतात.
हे किती इंचाचे आहेत तरी? अच्छा, आठ इंचामध्ये गणपती आहेत या ठिकाणी. इकडे पण आहेत आणि हे वरती पण आहेत.
हो,
आणि अजून एक विचारायचं म्हणजे हे जे खालते जे चार मूर्ती आहेत ते मातीचे आहेत का या?
हां, नाही नाही, ह्या सर्व मूर्त्या आहेत ना, ह्या पी ओ पीच्या आहेत, पण त्यांचं कलर काम जे आपण केलेलं आहे ना, त्या उद्देशाने ते तुम्हाला बॉडी टोनवरती अशा वाटतात की त्या मूर्त्या मातीच्या आहेत, पण त्या सर्व मूर्त्या पी ओ पीच्याच आहेत.
हां, ॲक्च्युली म्हणूनच माझा प्रश्न होता, पण खरंच खूप सुंदर वाटतात. आणि या चारमधला ॲक्च्युली मला हे तीन जास्त आवडले. म्हणजे सगळेच छान आहेत, पण कुठला चॉईस करण्याच्यावरती हे आहे.
दादा, तू आता तिकडे ज्या चार मूर्त्या बघत होतास ना, आता त्याच्यामधले ही कॉपी बघ, ह्या मातीच्या आहेत, त्या पी
हां
ह्या मा त्यात फरक काहीच नाही जाणवला.
ओ पीच्या आहेत.
हां
सेम स्किन टोन.
बघा तुम्ही.
खूप सुंदर वाटतात ॲक्च्युली. आपण तिकडे तर पी ओ पीच्या बघितल्या तर सेम या ठिकाणी पॅटर्न आहेत आणि ते मातीचे आहेत आणि खूप सुंदर वाटत आहेत, खूप सुंदर.
हां, आता आता त्याच्यामध्येच ही बघ परत एक पी ओ पीमध्ये
अच्छा, म्हणजे ॲक्च्युली म्हणजे खरंच बोलण्यासारखी गोष्ट आहे की पी ओ पी आणि माती ह्याच्यामधला फरक हा तुझ्या वर्कशॉपमध्ये अजिबात समजत नाही.
जाणवणारच नाही.
हां, कारण की स्किन टोनमुळे जो असा आहे ना तो, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पी ओ पीला पण तुम्ही सेम वर्क केलं आहे, तेच मातीमध्ये पण वर्क आहे.
हां, सेम वर्क केलेलं आहे, मातीमध्ये पण वर्क केलेलं आहे.
एकदम भारी. म्हणजे कसं आहे ॲक्च्युली जे लोक या ठिकाणी येतील ना म्हणजे चॉईस वगैरे करण्यासाठी, मग ते मातीमध्ये असू दे नाही तर पी ओ पीमध्ये असू दे, भरपूर सारे ऑप्शन आहेत.
हां,
खूप.
आपण कसं केलं आहे की लोक बघतात, मूर्त्या बघतात, तर त्यांना पी ओ पीमध्ये एवढं वर्क केलेलं आहे, पी ओ पीमध्ये एवढं वर्क केलेलं आहे, पी ओ पीच्या मूर्त्या खूप छान दिसतात. पण आपण तोच कॉन्सेप्ट केला मातीमध्ये आणि मातीच्या मूर्त्याही आज आपण त्याच उद्देशाने आणि त्याच रेंजमध्ये आज आपण आणून ठेवलेल्या आहेत की पी ओ पीमधली मूर्ती जशी चांगली दिसू शकते तशीच मूर्ती ही मातीची पण चांगली दिसू शकते.
हां हां हां, कारण कसं आहे आता मला आता मी एवढ्या ठिकाणी फिरलो आहे वगैरे, त्याच्यामुळे मी हेही सांगू शकतो की हा जो मला फरक होता ना, हा इकडला मातीचा फरक आणि तिकडला पी ओ पीचा, हा मी सुद्धा नाही ओळखला.
अगदी बरोबर, पी ओ पीचा अगदी बरोबर.
जबरदस्त. तर हे बघा या ठिकाणी तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन आहेत. पुन्हा आपण या ठिकाणी मातीच्या मूर्त्यांच्या इकडे आलो, असे सुंदर सुंदर रूपामध्ये या ठिकाणी गणपती Bappa तुम्हाला इकडे बघायला मिळतील आणि भरपूर सारे आहेत.
दादा हे बघ, पुण्याचे जे द दगडूशेठ हलवाई गणपती आहेत त्या दगडूशेठ हलवाईमध्ये आपण दुसरा एक पॅटर्न पण आणलेला आहे.
हां,
हा कॉमन दगडूशेठ हलवाई म्हणजे सगळीकडे हा तुम्हाला अवेलेबल होतो, पूर्ण दागिन्याने भरलेला, म्हणजे जसे आहे तशीच.
म्हणजे पूर्ण दागिन्यांनी भरलेला. हां हां
आणि हा थोडासा जरा त्याच्यामध्ये आपण वेगळा कॉन्सेप्ट काढला बघ जरा.
हां, खूप छान वाटतोय हा, खूप छान. म्हणजे विदाऊट दागिने आहे आणि गणपतीला पूर्ण असं ड्रेप, हां, पूर्णपणे सजवलेलं आहे आणि खूप सुंदर मूर्ती वाटते ही, भारी.
हां, सजवलेलं आहे. हां,
मला ॲक्च्युली दोन या दगडूशेठपैकी तो खालचा वाला दगडूशेठ मला भरपूर आवडला.
<laughs> अगदी बरोबर. हां, अजून एक मूर्ती तुम्हाला दाखवतो दादा, हे बघा, ही एक मूर्ती बघा.
हां, ओके, मस्त वाटते ही. दादा एक प्रश्न विचारावासा वाटतोय की आता कसं तुमच्याकडे एवढ्या प्रकारचे गणपती आहेत, पण समजा कोणी असा गणेश भक्त आला की त्याला त्याची रिक्वायरमेंटप्रमाणे जर बनवून किंवा सजवून पाहिजे असेल तर तसं होऊ शकते का आता?
अगदी बरोबर. नाही दादा, आता ती वेळ निघून गेलेली आहे. कारण कसं आहे, आता शेवटचा एक महिना राहिला, एक सव्वा महिना राहिलेला आहे.
हां
त्या महिन्यामध्ये आता मला कसं आहे की ज्या मूर्त्या आहेत किंवा आता जे कस्टमर मूर्त्या बुक करतील त्या मूर्त्यांवरचं जे काय वर्क असतं थोडंफार राहिलेलं असतं, त्या मूर्त्यांचं काला मला करायचं असतं.
हां
पहिली गोष्ट. ह्याच्या अगोदर आता लोक विचार करतील की अगोदर म्हणजे नक्की आम्ही कधी करावं, असं काही नाही आहे. जर समजा तुमच्या डोक्यामध्ये एखादा गोष्टी आली किंवा एखाद्या गणपतीबद्दल प्लॅन आला, हा वर्षभरामध्ये तुम्ही आम्हाला कधीही सांगितला तर आम्ही त्याच्यावरती तुमचं वर्क करून तुम्हाला ती मूर्ती कस्टमाइज करून देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
हां, बरोबर.
मला वाटतं गेल्या वेळेला मी जेव्हा तुमच्या शाडूमातीच्या वर्कशॉपमध्ये आलो ते एक आलेले गोरेगाववरनं पुण्यामधली मूर्ती होती, मला वाटते मंडईची मूर्ती.
हो, बरोबर बरोबर. हो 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 मग हां, हो हो त्यांनी अगोदर आपल्याला सांगितलेलं होतं, फक्त ते कधी अजून मूर्त्या बघायला आले होते, तर त्यांचं म्हणणं काय होतं की आम्हाला हीच मूर्ती हवी होती.
हां, तर ते तशा पद्धतीने जर कोणाला हवी असेल तर त्या हां
मग आपण तीच मूर्ती बनवण्याचा प्रयत्न करून त्यांना कस्टमाइज केला.
हां
कसं होतं, मूर्त्या आपण आपल्याकडे आहेत आहे, पण मूर्त्यांवरचं जे वर्क असतं ना त्याच्यामध्ये कस्टमाइज करता आपल्याला येऊ शकतं. पण आता त्या वेळेमध्ये भरपूर वेळ निघून गेलेली आहे, त्यामुळे आता नाही करता येणार. थोडंसं अगोदर म्हणजे अजून जरी तुम्ही, म्हणून मी काय म्हटलं, तुम्ही आम्हाला वर्षभरात कधीही जरी सांगितलं, तुमच्यासाठी आमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आहेतच आहेत, तुम्ही आम्हाला कधीही सांगितलं की बाबा आम्हाला अशी अशी मूर्ती बनवून पाहिजे, तर आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार.
ओके. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, गणपती आता दीड महिन्यावरती आलेले आहेत.
हो,
मुंबईच्या नाक्या नाक्यावरती इतके गणपतीचे स्टॉल बघायला मिळतात ना की कुठे जाणार आणि कुठे नाही अशा पद्धतीचं असते.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर मला तुझ्याकडनं हे ऐकायला नक्कीच आवडेल की लोकांनी स्वप्नील आर्ट्समध्ये काय यावं?
आता आता स्वप्नील आर्ट्समध्ये काय यावं ह्याच्यासाठी माझ्याकडे खूप मोठं उदाहरण आहे, पण आता ते तुम्हाला पटतंय की नाही माहीत नाही, कारण माझ्याकडे सर्व प्रकारच्या मूर्त्या आहेत. जर तुम्ही बघायला गेलं तर दीड फुटापासून ते अडीच फुटामध्ये नॉर्मल मूर्त्या, दीड फुटापासून ते अडीच फुटा मूर्त्या मूर्त्या सजवलेल्या मूर्त्या, म्हणजे मातीमध्ये पण आहे आणि पी ओ पीमध्ये पण आहे. आता ही फक्त म्हणजे कसं कस्टमरची चॉईस आहे, कस्टमरला कसं पा आवडतं आणि कसं नाही.
बरोबर.
मी त्यांच्यासाठी तर त्यांच्या आवडीनुसारच सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, बाकी सगळं कस्टमरच्या हातात आहे.
हां, पण इकडे आल्यावरती माणूस नक्कीच खुश होईल, कारण तुम्ही ज्या पद्धतीने गणपती ठेवलेले आहेत, ज्या गण पद्धतीने लोक गणपती सजवले आहेत ना, येणारा माणूस नक्कीच कन्फ्यूज होणार की या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा आपला गणपती कसा असावा.
नक्की नक्कीच, अगदी बरोबर दादा.
हां, thank you. येऊन मस्त वाटलं. ॲक्च्युली शाडू मातीच्या मूर्त्या, पी ओ पीच्या मूर्त्या दोन्ही पण मला आवडल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला दोन्हीमधले फरक पण कळले नाही, हे सर्वात महत्त्वाचं होतं.
चालेल चालेल, <laughs> धन्यवाद.
ठीक आहे, चालेल, भेटून मस्त वाटलं, भेटू.
अगदी बरोबर, चालेल. Thank you दादा.
गणपती Bappa.
ओके ओके, मोरया.
ऐक ना, आता इथे एवढे गणपती आहेत ना की कुठला आवडेल आणि कुठला नाही ह्याचा काही नेम नाही. तरी पण मी तुला सांगतो, एवढा वेळ बघतेस, कुठलेही पाच गणपती सांग मला जे तुला आवडले.
मला आवडले. हा छान वाटतोय.
ओके,
मी असे असं ह्याच्याने सांगते, असं पटपट पटपट.
हां, हा पहिला गणपती हिला आवडला.
हा हा एक छोटूसा छान वाटतोय.
अच्छा, हा दुसरा आवडला.
आणि जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, तीन नंबर.
आणि हा हा श्रीकृष्णवाला.
इस्कॉनचा गणपती हा तीन नंबर, चार नंबर.
आणि हा एक छोटा हा गोलू मोलू. <laughs>
हां, सुंदर. हे पाच गणपती धनश्रीला आवडले. पण इथे आपण बघू शकतो भरपूर सारे गणपती आहेत आणि मस्त सजवलेले पण आहेत, तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती श्री स्वप्नील आर्ट स्टुडिओला, जे गणपतीच्या मूर्त्यांसाठी मुंबईमध्ये खूप प्रसिद्ध आहेत. त्यांचा यावर्षीचा हा वर्कशॉप आहे तो मुंबईतील वरळी येथे असलेल्या पोलीस कॅम्पमध्ये आहे. तुम्हाला ॲड्रेस वगैरे सर्व सांगितलेला आहे. इथे तुम्हाला चार पद्धतीच्या गणेश मूर्ती मिळतील. एक म्हणजे normal P O P, normal शाडूमाती, सजवलेली पी ओ पी आणि सजवलेली शाडूमाती, असे चार पद्धतीचे आहेत. येणारा गणेश भक्त इथे गणपती दोन हजार पंचवीसला निवडण्या निवडण्यासाठी येणारा गणेश भक्त इथे खरंच वेडा होईल.
म्हणजे कुठला गणपती घेऊ आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त माहिती दिलेली आहे. म्हणजे कुठले गणपतीच्या मूर्ती आहेत, ते किती फुटापर्यंत उपलब्ध आहे, त्यांची डिलिव्हरी कशी काय आणि किंमत वगैरे आणि इतर गोष्टी. तर आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत ganpati Bappa मंगलमूर्ती.
Morya मोरया.